पापलेट आले, पापलेट.
पापलेट आले.
हे बघा, मस्त आज जेवणाचा बेत. Sunday special.
Special पापलेट.
Sunday special पापलेट, संडे स्पेशल कोळंबी आणलेली. आणि ह्याच्यामध्ये आहे मस्त.
बोंबीलचं टोचूक काढलं मी.
हा, बोंबील. बघा आमच्या घरी काय आला संडे स्पेशल. तर तुम्हाला कशी वाटली चिंबोरी? मस्त या संडे स्पेशल चिंबोरी खायला या मंडळी, चिंबोरी खायला. उपवास आहे त्यांनी नका येऊ, ज्यांचा उपवास नाही त्यांनीच या. आणि तुम्हाला कसा वाटला चिंबोरीचा रस्सा नक्कीच कमेंट करा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आज आहे मस्त संडे, सुट्टीचा वार आणि आता इकडे आमचा नाश्ता चालू आहे, बघू शकताय मस्त गरमागरम. आणि माझा अंशू मस्त नाश्ता वगैरे करून गेला ट्युशनला. त्याला बघा संडेला पण सुट्टी नसते, तर तो गेला आत्ताच ट्युशनला. मगाशी मस्त नाश्ता वगैरे करून झाला आणि गेला तो. तर आता हे नाश्ता आहे ना हा ओसाठी आणि माझ्यासाठी. माझं तर एका साईडला खायचं काम पण चालू आहे, तुम्हाला दाखवते मी.
आणि ते चालू आहे.
मी खाते एका साईडला, होता होता मी बनता बनता खाते बघा, कारण की मला भूक लागली खूप जास्त. अंशू तर खाऊन वगैरे गेला. संडे आहे तरी पण त्याचं ट्युशन आहे बघा, कारण की आता एक्झाम जवळ आली अंशूची. तर अंशू गेला, अंशू खाऊन वगैरे. आणि आता आम्ही मस्त, आणि आज संडे आहे तर बघूया आज जेवणामध्ये काय काय, जेवणामध्ये काय करायचं तुम्हाला नक्कीच दाखवेन, संडे आहे तर. तर चला तुम्ही आता हे बघून घ्या नाश्ता आणि या नाश्ता करायला. तर चला आता मस्त आम्ही नाश्ता करून घेतो. हे बघा आता ओसाठी बनवले, मी तर एका साईडला खाते इकडे आणि ओसाठी आता झाले मस्त गरमागरम नाश्ता, चटणी आणि डोसा. मस्त या खायला गरमागरम चटणीसोबत डोसा. आज संडे आहे मंडळी, तर आम्ही आज डोसा आणि चटणी खातो, कारण की आता आम्हाला नंतर काहीतरी मस्त नॉनव्हेजमध्ये काहीतरी बनवायचं आहे. बघूया मच्छी किंवा मग जे असेल ते तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू बघा, समजेल आज काय बनवणार आहोत आपण. तर आता आम्ही मस्त नाश्ता वगैरे करून घेतो आणि तुम्हाला डायरेक्ट आता नंतरला भेटू. तेव्हा बघूया कुठे गेलो तर भेटू, नाही तर मग मच्छी आणू तेव्हा ना.
ओके.
हे बघा, या गरमागरम डोसा खायला. म्हणजे आता मस्त नाश्ता वगैरे करून झाला आणि उतर गेले मग अशी नाश्ता वगैरे करून मच्छी आणायला. आता बघू येतीलच, काय भेटला आहे तुम्हाला आल्यानंतर दाखवते. आणि अंशू पण आता येईल थोडा वेळ ट्युशनवरून, तर तुम्हाला आल्यानंतरला दाखवते मी. चला बघूया आज काय भेटते संडे स्पेशल.
कौन है रे तू? कौन है? <laughs> भूताला भूत भूत आहे बोलते भूत. बॅग आतमध्ये, आतमध्ये बॅग, आतमध्ये, आतमध्ये.
चला मच्छीवाले.
मच्छीवाले, मच्छीवाले, चला आतमध्ये.
चल.
काय आणलं मच्छी? चला, हा बघा. ई वास येते AC मध्ये वास. हे बघा मंडळी, मच्छी आणले. आता आपण काय आणले बघूया, चला. हे बघा मच्छी, पटाटी आली, कांदे आले, अजून काय, मिरची, कोथिंबीर, टमाटी.
मिरची, कोथिंबीर.
इथे मस्त कोथिंबीरची जुडी. मोठे आहेत जाम ना, बघा मोठे आणले. आणि मच्छी काय आणले ते बघूया चला आपण. हे सगळं मी काढते, ठेवून देते आणि पहिला मच्छी बघूया काय आहे ते. चला चला, मावरा आला मावरा. पापलेट आले पापलेट.
पापलेट आले.
हे बघा मस्त आज जेवणाचा बेत. Sunday special.
Special पापलेट.
Sunday special पापलेट, संडे स्पेशल कोळंबी.
कोळंबी.
कोळंबी मस्त. आणि इथं काय दुसरा भेटला
मस्त पैकी आपलं शाकेत लागले.
हम्म? गावातून आणली मच्छी बघा, गावातून मच्छी आणलेली.
गावातून.
आणि ह्याच्यामध्ये आहे मस्त.
बोंबीलचं टोचूक काढलं मी.
हा बोंबील. हे बघा बोंबील आणलेत मस्त.
बोंबील.
खूप दिवसातून मच्छी बघा. हा, खूप दिवसातून मच्छी आणली तर म्हणजे साफ करून घेऊया मस्त आपण.
हो.
कशी करायची? अख्खी ठेवायची? काय करायचं?
बघ त्याला विचार अंशूला. ए साधा सेट ठेवू का काढून?
बघा अशी घाण निघते. तर चला मंडळी, आता मी साफ करून घेते. अशी घाण निघते बघा. तर आता मी साफ करून घेते मच्छी.
मच्छी साफ करून घेते आणि भेटते.
मस्त आपली कोळंबीचा रस्सा झालेला आहे. आणि आता ना आम्ही कोळंबीचा रस्सा आणि भात पण झाले आपला मस्त गरमागरम. तर आम्ही जेवून घेतो आणि मच्छी आहे ना ही नंतरला आम्ही बनवायला घेणार तेव्हा तुम्हाला भेटते आता. तर चला, बाहेर मस्त पाऊस आहे भरपूर. तर आता आम्ही जेवून घेतो आणि जेवल्यानंतरच घेतो. चला या जेवायला कोळंबी खायला मस्त. बघा ह्याचा काय चाललंय बघा मंडळी, काय बनवतं आणि तुम्हाला दाखवतो. तर चिंबोरी आलेली आहे आपली. चला.
चिंबोरी त्यांचे गावांची वाशी गाव.
चिंबोरी वाशी गावाची. बघू चिंबोरी आणलेले आहे, बांधलेले आहे का नाही, मला भीती वाटते. हिचा एक नांगी बाहेर आले बघा, हिची नांगी बघा, हे बघा नांगी बाहेर आले. आता मम्मीसाठी स्पेशल बनवलं बघा, मम्मीच्यासाठी खास स्पेशली.
अरे बापरे. वाव.
अरे डिश धुतली का तू? हा हे बघा मस्त मखाणे केले बघा, मखाणे.
बंद कर गॅस.
कोणाला गेले मला रे दाखव असा मखाने दाखव मागे जा.
गॅस बंद कर.
ऐ मखाने झाले रेडी. आता पहिला मी टेस्ट करून सांगते कसे झाले आहेत.
चिंबोरी.
चिंबोरी खाणार नाही बोलतोय बघा.
हो.
खाणार नाही बोलते मी चिंबोरी. हे बघा, मी तुम्हाला दाखवते काढून, थांबा.
चिंबोरी.
चिंबोरी, चिंबोरी, चिंबोरी. बघा, संडे स्पेशल आज आम्ही चिंबोरी आणली मंडळी. मगाशी मच्छी पण आणली होती, तर ती फ्राय नाही केली. पण आता चिंबोरचा रस्सा करणार आहोत, कारण की उद्या सोमवार आहे, तर पटकन लवकरच आज चिंबोरचा रस्सा करायचा आहे मस्त ना हो. तर एवढ्या चिंबोऱ्या नाही आपल्याला करायच्या, याच्यातल्या आम्ही हां फ्रीजमध्ये आम्ही ठेवून देऊ आणि थोडे आम्हाला जेवढे लागतील तेवढंच करू. तर चला, आता मस्त झटकन पटकन पहिला तयारी करते रेसिपीची, म्हणजे रेसिपी नाही, रस्सा बनवायची तयारी करते. इथे कसा लसूण, मिरची, अद्रक काढून घेतलेला आहे, कोथिंबीर इकडे आहे. तर चला, पहिला ना मी सर्व आता हे ना ओ करते, मी नाही करत चिंबोरी साफ. मला आता सर्व साफ वगैरे झाल्यानंतर भेटू ना. रस्सा झाल्यानंतर, रस्सा झाल्यानंतर.
हा हा, रेडी झाल्यावर.
असं वगैरे होईल तेव्हा तुम्हाला दाखवेन. चला, आहे बघा मंडळी, मस्त आता चिंबोऱ्या साफ होत आणि मस्त हिट्ट्याने भरलेले आहे. काय बोलतात, वीट का हिट?
वीट.
विट्याने भरलेले बघा. हे बघा, भरलेली चिंबोरी. हे पण भरलेले आहेत बघा. मस्त. हे बघा.
ही बीजी वीट वाली बघ.
कुठली दाखवा. ही पण विटवाली आहे तो बघा, तोडताना दाखवा.
बघा.
हे बघा, ही तर निघाली आपली एक मस्त. आता आपण ही वाली पण बघूया. अशी भरलेली चिंबोरी पाहिजे, एक नंबर चिंबोरी खायला.
नंबर.
या लवकर.
बघा, वीट.
हा, वाव, मस्त. हे बघा, मस्त विट्याने भरलेले चिंबोऱ्या. वाव, भारी. चला, हे बघा मंडळी, मस्त अशा विट्याने भरलेल्या, वीट बोलतात की हिट बोलतात मला नाही माहिती. तर कशा भरलेल्या चिंबोऱ्या आहेत बघू शकता. हे बघा, ही चिंबोरीच खायला सगळ्यात भारी, एक नंबर. आणि मस्त छान सर्व चिंबोऱ्या भरलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. अंड्याने भरलेल्या चिंबोरी, अंड्याने भरलेली चिंबोरी बघू शकता. हे बघा, तुम्हाला कशी वाटली चिंबोरी नक्कीच कमेंट करा. चला या संडे स्पेशल जेवायला चिंबोरी मस्त अंड्याने भरलेली. काय बोलता नक्कीच कमेंट करा तुम्ही. ह्याला वीट काय हिट काहीतरी बोलतात, हिटेने का विट्याने भरलेली, अंड्याची चिंबोरी पण बोलतात. आता आम्ही तर ह्याला वीट भरलेली चिंबोरी, इट भरलेली, हिट भरलेली, काय पण बोलतो, भरलेली चिंबोरी बोला तुम्ही. तर तुम्हाला कशी वाटली चिंबोरी? मस्त या संडे स्पेशल चिंबोरी खायला या मंडळी, चिंबोरी खायला. उपवास आहे त्यांनी नका येऊ. चला मंडळी, आता आहे ना पटकन ना अंशूला घेऊन गेले हो केस कापायला. तर मी पटकन आहे ना रस्सा करून घेते, कारण की आता 8 वाजले रात्रीचे. आणि इकडे बघू शकता मस्त छान अशा भरलेल्या चिंबोऱ्या आणि त्या अद्रक लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे आणि टोमॅटो आणि कांदा. तर चला झटकन पटकन ना मी बनवून घेते आणि तुम्हाला लाईव्ह झाल्यानंतरच भेटते मंडळी. चला चला मंडळी, मस्त आता मी मसाले वगैरे शिजवून घेतले, आपण रेसिपी नाही केली तर या तुम्हाला दाखवते. बघा, आता आपण चिंबोरी टाकूया मस्त, कारण की भरलेले आहे ना, तर तुम्हाला दाखवायचीच वाटते.
चिंबोरी मस्त भरलेली.
भरलेले आहे ना म्हणून तुम्हाला दाखवते. आणि मस्त बघा मसाले कसे लाल लाल भडक. आपला मस्त नवीन मसाला टाकलेला आहे. आणि आता ह्या चिंबोऱ्या गेल्या मस्त कशात, ह्याच्यात.
हा हा हा.
पातेला भरला.
आज मोठा पातेला घेतले, तर तुम्ही आता हे बघून घ्या. तुम्हाला डायरेक्ट झाल्यानंतरच दाखवेन, कारण की हे बघा, त्याला ना सगळं जरा फिरवून घ्यायला लागेल व्यवस्थित. पाणी टाकायचं आहे, चिंचेचं पाणी टाकायचं आहे मस्त. हां, खोबऱ्याचं वाटण टाकायचं आहे.
कमी.
मस्त झणझणीत.
अरे वा.
या लवकर मंडळी, ज्याचा उपवास आहे त्यांनी नका येऊ.
बऱ्याच दिवसातून.
खूप दिवसातून भेटल्या आम्हाला भरलेल्या चिंबोऱ्या ना हो?
हो, मग.
बघा मंडळी, ज्या या चिंबोऱ्या आता तुम्ही बघितल्या मस्त भरलेल्या अशा इटेनी, इटेनी की अंड्याने बोला, तर मस्त अशा छान भरलेल्या चिंबोऱ्या तुम्ही या बघितल्यात आपल्या. तर या कोणाकडून घेतल्या तुम्हाला सांगते मी. आपल्या ना आपल्या कोपरखैरण्याची एक ताई आहे, तिला वाशी गावामध्ये दिलेलं आहे. तर त्या आहेत ना मस्त, त्याने आताच काहीतरी म्हणजे आता म्हणजे झाला बरेच दिवस झाले की मच्छी विकतात त्या मस्त, जिताडी आणि चिंबोरी ना हो? काय तर हा, जिताडी आणि चिंबोरी विकते ताई ती.
जिताडे आणि चिंबोरी.
तर मला आता समजलं नाही तर पहिला माहिती असेल, पहिल्यापासून घेतल्या असत्या. तर त्या ताईच्या वरून चिंबोऱ्या घेतल्या, मस्त अशा भरलेल्या चिंबोऱ्या आहेत मंडळी. तर आपल्या वाशी वाशी गावामध्ये दिली ताई ती, नाव वगैरे मला तर लक्षात नाही, पण मी एक दिवशी नक्कीच तुम्हाला ताईला भेटवेन. जेव्हा मी पुन्हा एकदा ताईच्या घरी जाईन आणायला स्वतः, तेव्हा मी तुम्हाला दाखवेनच कोणती ताई आहे ते. तुम्ही सगळेजण ओळखणार असणार, ताईला ओळखत असणार. तर ते तिथे गेल्यानंतर तुम्हाला दाखवेनच मी कुठली ताई आहे ते आपल्या गावातली. तर आम्हाला मच्छी तर तुम्हाला माहिती आहे, आम्हाला मच्छी आवडते खूप जास्त. तर असेच जर दुसरे कोण मच्छी आणत असतील, विकत असतील, होम होम डिलिव्हरी पण करत असतील, तर आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. जे जास्तीत जास्त आम्हाला खाडीतली मच्छी आवडते ना, ती मस्त मच्छी आणते आपली खाडीतली मच्छी. तर आम्हाला आता समजलं तर आम्ही लगेच, आम्हाला माहिती पडला तर आम्ही लगेच ऑर्डर केलं चिंबोऱ्या. आता ॲक्च्युली आम्ही घरी जाणार होतो ताईच्या इथे आणायला, पण आम्हाला टाईम नव्हता, तर आम्ही ऑर्डर केला, कारण की ताई बोलली होम डिलिव्हरी पण आहे, म्हणजे घरी पण आणून देतील त्या. तर कुठली ताई आहे ते तुम्हाला नेक्स्ट म्हणजे कधी आम्हाला मच्छी जेव्हा आम्हाला लागेल तेव्हा आम्ही त्या ताईच्या घरी नक्की जाणार आहोत. तर तुम्हाला तेव्हा ताईबरोबर मी तुम्हाला ताईला नक्कीच भेटवेन मी कुठली ताई आहे. आणि आपल्या गावातली ताई आहे कोपरखैरण्याची, त्या ताईला वाशी गावामध्ये दिलेलं आहे. तर त्यांच्याजवळ मस्त आपल्या खाडीतली ताजी ताजी मच्छी भेटते. आम्हाला तर खूप जास्त आवडली, कारण की भरलेल्या चिंबोऱ्या ताई मला जसे बोलले तसे होत्या चिंबोऱ्या त्या. तर बघूया कधी जाऊया. आणि आपले जेवढे सबस्क्रायबर आहेत युट्यूबवर, आपले फॅमिली आहेत आपली युट्यूबची, त्यांच्या घरी जर कोणाच्या इथे अशी मच्छी आणत असतील खाडीतली, याच्याने खाडीतली
जिली कोलबी वगैरे,
खाडीतली मच्छी जर आणत असतील, जिली कोलंबी, जिली कोलबी बोला किंवा जिताडी बोला, काले मासे बोला, अजून बोईस मासा, खाडीतले जे ताजी मच्छी असेल ती, तर नक्कीच कमेंट करा.
बोईस,
आम्ही त्यांच्या घरी पण आणायला येऊ मच्छी नक्कीच, कारण का आवडता.
आणि तो खाजन खाजन.
हा, खाजान तर नाहीच कोणी सांगितला अजूनपर्यंत, खाजानचं नावच नाही भेटलं, ऐकायलाच भेटते खाजान खाजान. ती मच्छी तर नाहीच भेटली शेवटपर्यंत. तर ज्यांच्या कोणाच्या घरी आणत असतील खाडीतली ताजी ताजी मच्छी म्हणजे ताजा ताजा मावरा, तर मला कमेंट करा, मी तुमच्या घरी येईन घ्यायला ना.
हो, नक्की.
आम्हाला मच्छी जास्त आवडते म्हणून तुम्ही कमेंट करा.
आणि त्याची रेसिपी बनवू आपण खाजांची.
हां, खाजानची नक्कीच रेसिपी आहे, तो खाजान आला तर पाहिजे.
येईल येईल, वाट बघ.
खाजान कधी येईल तो वाटच बघायची त्याला. खाजान भेटेल तेव्हा नक्कीच रेसिपी करू, पण लवकर लवकर कमेंट करा, कोणाच्या घरा कोणाचं इथे मच्छी आहे खाडीतली, नक्कीच कमेंट करा.
ओके. चिंबोरी बघा कशी तरी आली बघा.
तरी आली बघा कशी मसाल्याची मस्त दाखवू.
मसाल्याची मस्त मसाला लय भारी आहे, मसाला लय भारी आहे, जबरदस्त मसाला आहे.
बघा कसा मसाला दिसतोय आणि भरलेली चिंबोरी बघा कशी हिटवाले आहे बघा.
मस्त चिंबोऱ्या आहेत मंडळी आणि मस्त कलर पण आले. आता आपल्या याच्यात काय नाही, मस्त फक्त खोबरा टाकायचा आहे आणि कोथिंबीर टाकायची शेवटी. हे बघा, मस्त भरलेले आहेत. आता मिक्स नाही करायचे, तो हीट पडेल तो. तर तुम्हाला झाल्यानंतर नक्कीच दाखवेन.
चला, खासम खास आहे.
खासम खास, नॉनव्हेज नाही तर काय नाही. अरे, तेल आलाच नाही वाटतं जा.
ये तो मांगताय रे जिंदगी में.
हे आपला खानाच आहे तो ना.
आपण आगरी कोली आहोत, आपल्याला कसं असे लागतात.
आगरी कोळीला मावरा पाहिजेच ना, आगरी कोळी माणसांना मावरा पाहिजेच ना. हे बघा, आणि मस्त हे सकाळ तुम्ही बघितलेले आपण लावून ठेवलेले मसाले ना हो. तर कसे बघा आता मस्त मुरल्यात छान. आता आपण एक एक फ्राय करून घेऊया. आता याच्यामध्ये पीठ आपलं तांदळाचं मस्त पीठ आहे, मस्त रवा आहे, मसाले, मीठ सगळं टाकून घेतले आणि मस्त फ्राय करते. रेसिपी वगैरे नाही करत शेअर, म्हणजे आपण झालं ते सगळं रेसिपी ना.
तर फ्राय झाल्यावर भेटूया ना.
आता फ्राय दाखवेन.
ओके.
आणि आपले ब्लॉग जरा आता थोडेसे कमी कमी होत चालले जरा ना, माझा पण डोका दुखते ना हो.
हो, होईल होईल.
डोका दुखते माझा.
येईल गाडीवर. आता एक्झाम पण चालू आहे ना तुझी.
हा, मेन गोष्ट तुम्हाला सांगायचं राहिला, आपला ब्लॉग मी आपल्या गावातले पण ब्लॉग जरा कमी झालेत, कारण की ना माझ्या अंशूची आता एक्झाम चालू झाली 11वीची, परत उद्यापासून पेपर चालू आहेत त्याचे. तर आम्हाला काल तर पूर्ण दिवस जायला भेटलाच नाही ना हो. काल पण आम्ही जाणार होतो बाहेर, तर जायला भेटला नाही अंशू मुले. आता पण तुम्हाला कशी अभ्यासच करत होता बघा अंशू. आणि उद्यापासून सोमवारपासून याचे परीक्षा, म्हणजे पहिला पेपर आहे लँग्वेज. तर चला, ह्याच्यामुळे जरा कमी कमी जसं जमेल तसंच आम्ही शूट करतो. आमच्याशी होईल तेवढाच आम्ही करतो ब्लॉग ना हो. म्हणजे माझ्याने होतील तेवढेच मी ब्लॉग करते, नाही तर नाही करत. तर बघू शकता मस्त मच्छी, या मावरा खायला. आणि मावळ्यासोबत अजून एक आहे इथे. हा, पापलेटच नाही, बोंबील पण आणलाय आम्ही.
बॉम्बे बॉम्बेल बॉम्बेल सॉरी, एक तोडून दाखवतो खायला जरा
बोंबील थोडं का बोंबील एक साईडला थोडं एक तोडून दाखवलं तुम्हाला बोंबील टेस्ट करायला. याला असा मस्त गरा गरा फिरवायचा. कसा फिरवायचा हो?
दोन टाक, दोन बॉम्बे.
काय एक तुमको, एक हमको,
एक हमको, हमको तुमको.
हमको तुमको. आता भरपूर दिवस झाले मच्छी नव्हती आणली. ओला बोलली आज काय पण करा मच्छी आणा.
गावात आले होते मस्त पैकी.
गावातून काय आणलेलं ते सांगा
हा
तुम्ही, काय आणलेलं आज?
कोणी?
हेच ना.
हा, बोंबील आणि पापलेट आणि कोलबी.
पापलेट आणि कोलंबी.
कोलबी सकाळी केली होती ना.
कोलंबी सकाळी केलेली, तर त्याची थोडीशी आहे रस्सा. तर अंशू खायला. आज अंशू पहिल्यांदा काय बोलते, मी चिंबोरी खाणार नाही.
हा, उद्या रनिंग आहे, परवा आहे ते.
चिंबोरी म्हणजे जीव त्याचा. त्यांनी रनिंग मध्ये पण त्याची तुम्हाला माहिती होतं जिंकलेला, तर त्याची आता जी रनिंग बाकी होती ती पण आहे त्याच्यामध्ये.
परवा दुसरे आहे का?
हा, दुसरी एक आहे अंशूची. तर त्याच्यामुळे ना तो बोलतो मी खाणार नाही. आता मला माहिती नाही का नाही खाणार ते, कशाला नाही खाणार ते. नाही तर दाखवते मस्त.
या मस्त
या टाकू अजून, एक टाकते अजून बघा.
एक टाकेल. ओके. आणि चिंबोरी बघा कशी उडते टनाटना.
मस्त टना टना. आज असाच संडेचा टाइमपास विचार केला ब्लॉग करूया.
टाइमपास ब्लॉग मच्छीचा.
आज टाइमपास ब्लॉग करूया आपण. तुम्ही काय, हा खूप दिवसांनी मच्छी पण नव्हती खाली आणि आपला ब्लॉग पण व्यवस्थित नव्हते येत ना, तर विचार केला थोडं असंच टाइमपास घरातल्या घरात करू आणि आपण शेअर करूया.
किती दिवस झाले मच्छी नाही खाली, आज खाऊया.
बघा मस्त होते, चिटकत नाही बघा आता.
ओके.
हे बघा आता मी गॅस स्लो केले ना.
या मंडळी, खायला या.
या. पापलेट खायला या, पापलेट. हे बघा मस्त.
हा, भारी आहे.
मावरा झाला आमचा मावरा फ्राय मच्छी.
जबरदस्त. पाणी सुटला माझ्या तोंडाला.
हा, या जेवायला.
चिंबोरी पण टनाटन नाचते.
चिंबोरी आता रसातला हा होईलच.
हा. वा वा वा.
तर मंडळी, आता कोणाची वाट बघायची नाही, मस्त ताव मारूया मस्त मच्छीवर. जेवण घेतो. आला अंशू आला.
आला.
तर आता तुम्हाला मस्त हे सर्व जेवण वगैरे झाल्यानंतर भेटू आम्ही. चिंबोरचा रस्सा तुम्हाला दाखवेन मी तरी पण.
चला.
चला, हे बघा मंडळी, मस्त आता आपला चिंबोरचा रस्सा झालेला आहे मस्त. आता ही तडी आहे ना, ही नंतरला गॅस बंद केल्यानंतर दाखवते मी. गॅस बंद करते पहिला. हे बघा, तडी आली मस्त मसाल्याची. गॅस बंद करूया. आता 5 मिनिटं वाट बघा, मस्त तडी आहे, तुम्हाला दाखवते मी. बघा मंडळी, कशी मस्त रशाला छान अशी तडी आली बघा. चला, हे बघा चिंबोरचा रस्सा कसा आहे, मस्त कमेंट करा. मस्त जेवण झालेलं आहे, आता आम्ही जेवून घेऊ मस्त गरमागरम. आणि तुम्हाला कसा वाटला चिंबोरचा रस्सा नक्कीच कमेंट करा. चला, तुम्हाला नंतरला भेटते मस्त जेवण वगैरे झाल्यानंतर. मी जेवण वगैरे झाला, चिंबोरचा रस्सा खाल्ला, मस्त पोट भरून जेवलो ना.
हो.
चिंबोरचा रस्सा कसा झालेला?
बघा, सगळं गायब झाला.
सगळा गायब झाला. किचन धुवून घेतला, गॅस धुवून घेतली, कारण की उद्या म्हणजे सोमवार सुरू झाला 12 वाजेनंतर. तर सोमवार आहे म्हणून सगळा स्वच्छ धुवून घेतला. भांडी वगैरे सर्व झाला, बघू शकता आपल्या भांडी वगैरे झाली. माझ्या अंशूला मस्त पाण्याची बॉटल वगैरे घासून भरून घेतल्या. गॅस पण धुतली मस्त. लास्टची फिनिशिंग, लास्टची क्लिनिंग राहिलेली आहे, कपडा मारून घेते. तर चला, आम्ही असं सहज आम्ही घरातला असं ब्लॉग केला होता. तर तुम्हाला कसा वाटला मस्त आजचा ब्लॉग?
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चला, मस्त आता आपली क्लिनिंग, किचनची क्लिनिंग झाली. आणि आम्ही भांडी रात्री आतमध्ये घेतो, कारण की बाहेर आहे ना उंदीर मामा येते ना. सगळं बंद करूया आपण मस्त. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग? असाच केला, रेसिपी वगैरे काय नव्हती, असा टाइमपास ब्लॉग बनवला. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल त्याने पण फटाफट सबस्क्राईब करा. Take care आणि बाय बाय, गुड नाईट.